नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आता सर्वात महत्त्वाची बातमी जी येते आणि जी ब्रेकिंग बातमी येते की ती आपल्याला माहिती आहे की अ, जळगाव येथे जळगावजवळ एक पाचोरा तालुक्यातील प-, पथराड म्हणून गाव आहे, पथराडे म्हणून गाव आहे. या गावात या गावाजवळ रेल्वे अ, ज्यावेळी जात असताना पुष्पक रेल्वे ही जळगावहून अ, मुंबईकडे जात असताना या रेल्वेमध्ये अ, आग लागली अशी एक अफवा पसरली आणि अफवेमुळे घाबरून लोकांनी या रेल्वेतनं उड्या मारल्या आणि समोरून अचानक जे समोरून येणारी एक अ, मुंबईहून अ, इकडे अ, जाणारी गाडी जे भुसावळकडे जाणारी गाडी आहे ती बेंगळुरू गाडी म्हणून होती रेल्वे आणि त्या ठिकाणी अनेक लोकांचा चिरडून मृत्यू झालेला आहे. जर आपण बघितलं आत्ताचा जो आकडा जो आलेला आहे, काही अधिकृत जी माहिती मिळालेली आहे या माहितीमध्ये अ, जवळजवळ सात ते आठ अ, लोकांचा मृत्यू झाला आहे रेल्वे ट्रॅकवर. अ, समोरच्या गाडीने अ, त्यांना चिरडलंय आणि यामध्ये आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संदर्भात माहिती दिली आहे. हा आकडा कदाचित वाढू शकतो. ही घटनाक्रम असा आहे की सायंकाळच्या म्हणजे अ, पाचच्या सुमारास ज्यावेळेस पुष्पक अ, रेल्वे जे आहेत, जळगाव निघाली आणि पथराड फाटा जो आहे, पथराड जे गाव आहे, तर ह्या गावाजवळ अ, तिथे अशी एक पसरली अशी समोर माहिती येते, काही प्रवाशांनी माहिती दिली तर आग लागली अशा प्रकारची जी माहिती समोर आली. लोकांमध्ये घबराट झाला प-, अ, प्रवाशांमध्ये आणि त्यानंतर काही अ, जे प्रवाशांनी अ, रेल्वे ज्यावेळेस चालत्या रेल्वेमधनं अ, ही उड्या मारल्या. अ, पुष्पक रेल्वेने सुद्धा ब्रेक दाबला होता, ब-, गाडी थांबवण्या, अ, काही प्रमाणात थांबली होती. अ, मात्र चालत्या रेल्वेमधनं सुद्धा काही लोकांनी, अ, उड्या मारल्या ज्या डब्यात जी अफवा पसरली होती आणि त्यानंतर समोरून ज्यावेळेस ही गाडी, अ, समोरून एक ट्रेन येत होती आमने सामने आणि त्यानंतर क्रॉसिंग कर-, करायच्या वेळेस त्या ट्रेनने काही प्रवाशांना चिरडले, याच्यामुळे अनेक जण जखमी झालेत. समोर आकडा जो आहे वेगवेगळ्या अफवा पसरल्या जातात, खूप मोठ्या प्रमाणात आकडा आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी तिथे थेट, अ, पाहणी केली. अ, इथले जे जळगावचे एस पी जे आहेत त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि आता अधिकृत आकडा जो आहे, अ, तो, अ, सात ते आठ लोक प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये काही, अ, उत्तर भारतीय आहेत, काही, अ, वेगवेगळ्या भागातली लोक आहेत. अ, त्यामुळे मात्र एक, अ, मोठ्या प्रमाणात हे एक अपघात, अ, हा जो झालेला आहे. मात्र जर आपण जर बघितलं की, अ, ज्या ट्रेनच्या ज्या संदर्भात यातायात ही रुकली होती, आता, अ, पुष्पक रेल्वे सुद्धा रवाना झालेली आहे. काही जखमी जे आहेत, अ, जे गंभीर जखमी आहेत त्यांना पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना हज-, अ, त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. अ, एकंदर जर आपण जर बघितलं की हा अपघात, अ, जर झाला तर अफवामुळे झाला असं एक बोललं तर कुठे काही प्रवाशांनी आता एक, अ, माहिती दिली की कुठल्या प्रकारे आग लागली नव्हती, मात्र ही अफवा पसरवण्यात आली होती, तिथे आग लागली अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. कुठल्याही आग नाही असं त्या काही प्रवाशांनी म्हटलंय. त्याच्यामुळे या अफवेमुळे ही चंगळाचंगळी झाली. आणि जर बघितलं की त्यावेळेस, अ, जी ट्रेन येत होती, समोरून जी ट्रेन होती आणि ही ट्रेन थांबली आणि त्यानंतर हा अपघात जो आहे झालेला आहे. एकंदरीत जर बघितलं त्या ठिकाणी आता अनेक, अ, प्रवासी जे आहेत, अ, त्यांना तिथल्या पाचोरा येथील स्थानिक रुग्णालय आणि विशेष म्हणून स्थानिक लोकांनी ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस स्थानिक जे पथराडे गाव असतील किंवा पाचोऱ्यातले काही लोक जे असतील तिथं मदतीसाठी धावून आले आहेत. आणि आता जे आहेत अनेक जे जखमी जे आहेत प्रवासी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आणि तिथे आताच गिरीश महाजन जे मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा घटनास्थळावर दाखल झालेले आहेत. एकंदरीत हे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस खरं तर नेमकं काय याची चौकशी नेमकी करण्यात येईल असं सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. नेमकी चौकशीमध्ये नेमकं काय होतं, ही पुष्पक ज्यावेळेस ट्रेन जी आहे ती जात होती आणि तिकडून समोरून ट्रेन जी आहे आली, त्यामुळे हा एक अपघात झाला आणि काही प्रवाशांनी उड्या मारल्या. उड्या मारत असताना समोरून एक ट्रेन अचानक आली आणि ह्या ट्रेनमुळे ज्या काही प्रवासी जे आहेत ते गंभीर स्वरूपातले जखमी झाले, काहींचा काहींना आपल्या प्राण गमावं लागले. अशी परिस्थिती जी आहे ही ही आता जी परिस्थिती आपण हे दृश्य जी पाहतो ही त्या घटनास्थळाचे पथराडे जे गाव जे आहेत रेल्वे ट्रॅकवरचं हे सगळे सर्व संपूर्ण दृश्य आहेत. ट्रेन तिथं थांबवण्यात आली होती, पण मात्र अनेक जणांनी बचाव कार्य केलं आणि वेळोवेळीच काही लोकांना उपचार मिळाले म्हणून काही लोकांचे प्राण सुद्धा वाचलेले आहेत. हे संपूर्ण आज जे जळगाव जिल्ह्यात हे चित्र आहे. जळगावपासून काही अंतरावर पाचोरा गाव आहे आणि पाचोऱ्यापासून जवळ हे पथराडे गाव आहे. पथराडे गावाजवळ ही घटना घडली. दोन रेल्वे आहेत आणि याच्यामुळे नेमकं हा अफवा पसरली, नेमकं काय याच्या संदर्भात सगळं संपूर्ण रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासन सुद्धा चौकशी केली. रेल्वे प्रशासनाचे पथक जे आहेत तिथे दाखल झालेले आणि ज्या ट्रेन थांबल्या होत्या, जी ट्रेन पुष्पक ट्रेन थांबली होती ही सुद्धा आता रवाना करण्यात आली. कारण हा जर बघितलं की मुंबई आणि दिल्ली तसंच हावडा हा जो बेस आहे इथून मोठ्या प्रमाणात एक यातायात जे खास करून रेल्वे जात असतात, त्याच्यामुळे काही रेल्वे एक तासांनी सुद्धा लेट जातात. जे युपी उत्तर प्रदेश तसंच ज्या जाणाऱ्या मुंबईकडे जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्या ज्या आहेत, तसंच हावडाकडे कलकत्ताकडे जाणाऱ्या गाड्या आहेत ह्या एक तासांनी सध्या लेट जात आहेत. त्याच्यामुळे प्रवाशांचं सुद्धा या संदर्भात हाल झालेले आहेत. जर आपण जर बघितले काही रेल्वेच्या आता काही रेल्वे टाइमवर कव्हर करतील असं सुद्धा बोललं जात आहे. मात्र ह्या संपूर्ण घटनाक्रमाची चौकशी करण्यात येणार आहे आणि मंत्री गिरीश महाजन सुद्धा घटनास्थळाला दाखल झाले आहेत. आणि एकंदरीत हे जे हा अपघात झालाय या अपघाताची सखोल चौकशी करण्यात येईल. जे मृत जे आहेत त्यांच्या कदाचित त्यांची जी आकडेवारी ही वाढू शकते असं सुद्धा माहिती मिळते. आम्ही ह्या अपघात संदर्भात तुम्हाला अपडेट देत राहू. पाहत राहा Max Maharashtra.